तर चांगलं आहे वातावरण दुधाळ शेटला.
बर.
होय. काय लोक काय बी बोलतील, गद्दार गद्दार म्हणजे काय हो, त्यांच्याकडे होतं तेवढा गद्दार चालतंय का त्यांना? ज्या टायमाला त्यांच्याकडे होते त्या टायमाला त्यांना गद्दार चालतंय का? हा काय बी म्हणते आता भोसीकडे बी काय म्हणते, कोपरच आहे म्हणते ती, इकडं जाय तिकडं जाय म्हणते ती. काय बी जनता काय बी बोलते, काय ते कसा विश्वास ठेवायचा कोणावर सांगा.
अहो त्यांच्याकडे असताना तर चालतोय त्यांना, ते त्यांच्याकडे होतं ते 3 वर्ष ते चालतोय, आता चालत नाही का त्यांना?
का खरं आहे का हे?
अभिनंदन, स्वागत.
त्यांनी फिरवलं, ह्याने फिरवलं, आता त्यांनाच माहिती. ते यांच्या हाताला धरलं का त्याने यांच्या हाताला धरलं त्यांनाच माहिती.
तुम्हाला काय वाटतंय?
ही चुकीच आहे सगळं.
ते कसं काय बदललं?
कोण बदललंय?
ते म्हणते ते गद्दार आहेत, तिकडे गेले ते BJP.
आता काय म्हणणार होते, त्यांना माहित आपण पडणार आहे ते. उलट त्यांनी ह्याच्या संग फिरले फिरले त्यांनी ह्याला सोडले. मग काय काय कष्ट करून दुधाळ साहेबांनी कमवले ना, असं काय चोऱ्या करून कमवले काय त्यांनी? मग गरीब कोण, त्यांची बी आहे म्हणून कंपनी आहेत, हे आहेत, मग का आता गरीब आहेत का?
पालकमंत्री सन्माननीय
गरीब कुणाला माहिती सांगायची? पुण्याला जाऊ द्या ना तर काय तर जाऊ द्या, दिल्लीला बसून मोदी 2000 रुपये सोडते, ती गपचिप घेताय तुम्ही. दिल्लीत 2000 घेताय, तेव्हा म्हणत नाही दिल्लीत 2000 देते. मग ह्याचा काय प्रश्न आहे सांगा? पुण्याला जाऊन सुद्धा इथे 2 दिवसाला इथं असतात. मला अजून दौलामाने कोण आहे माहित नाही. मला 45 वर्ष झालं मी बाळवणीच आहे, मला दौलामाने कोण अजून माहित नाही. मग आता दुधाळ कोणाला विचारा दुधाळ शेठ.
आदरणीय प्रशांत परिचारक मालक आणि समाधान दादा आवताडे साहेबांचा आशीर्वाद असल्यामुळं हनुमंत शेठ दुधाळ आणि मोहिनी गणपती ह्या भरगच्च मतानाच्या निवडून येतील.
कशात केले गद्दारी? गद्दारी काय केलेले सांगाय? कोणाचे पैसे घेतले, कोणाचे उचलले, कोणाचे पेटी घेतले, का गद्दारी काय केले? हो का, बोलणाऱ्याला काय कोण थांबवू शकत नाही. कोण कोणावर बोलते, लोकशाहीमध्ये कोण कोणावर टीका टिप्पणी करत असते. म्हणून काय ते गद्दार त्यांनी सिद्ध करावं बाबा हे गद्दार आहे म्हणून. नाही नाही. कोण श्रीमंत आणि कोण गरीब, हे काय फार मोठा काय टाटा बिर्ला आहे काय? हा? त्यामुळं हे सर्वसामान्य जनतेतला माणूस आहे.
हा, त्यांनी कुठला बी उमेदवार देऊ द्या, उमेदवाराच काय घेणं देणं नाही.
माहिती आहे की दुधाळ शेठ उभारले.
बर. आता दुधाळ शेठ उभं राहिले तर विरोधक म्हणते ते बाहेरचा उमेदवार आहे आणि काय पुण्याला जाऊन काय करायचे काय?
कोण बाहेर जाय?
दुधाळ शेठ.
दुधाळ शेठ आता बरेच दिवस झाले दुधाळ शेठ संपर्कात आहे लोकांच्या, ते पुढचा उमेदवारच माहित नाही कोण आहे ते.
नाही, ते तो जर निवडून आला तर ते गुजरातला जाऊन सह्या लागतील, कारण त्यांचे मुलगा ते बाहेर कुठे गुजरातला इकडे तिकडे आहेत. मग हे तर उलट पुण्याला म्हणतात की 8-9 वर्षाला तर दुधाळ साहेब येतं, सगळ्या संपर्कात आहेत. प्रत्येकाच्या म्हणजे शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, प्रत्येकाला वर्गणी काय ना काय फुलं फळे पाकळी मदत करतात.
जिल्हा परिषदसाठी दुधाळ शेठच्या पत्नी आहेत.
अक्का हा.
नमस्कार, मी समाधान वनसाळे. सध्या आपण मरवड्यामध्ये आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. जयकुमार गोरे आणि या ठिकाणी बरेच नेते मंडळी येणार आहेत आणि त्याच अनुषंगाने पंचायत समिती जिल्हा परिषदेचे जे उमेदवार या ठिकाणी येणार आहेत आणि तशाच पद्धतीनं तेथील प्रत्येक गावातील नागरिक या ठिकाणी येणार आहेत. तर या हुजंती जिल्हा परिषदेमध्ये जे नागरिक आले त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमकं त्यांचं काय मत आहे आणि काय नाही ते आपण बघणार आहोत. तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे, आज सभा आहे, तर कसं वातावरण आहे, काय कसं?
तर चांगलं आहे वातावरण दुधाळ शेटला.
बर, आता दुधाळ शेटला चांगलं वातावरण आहे, पण इथं गद्दाराचा प्रश्न आलाय, गद्दार आहे गद्दार आहे म्हणते, काय विषय आहे नेमका ते?
होय. काय लोक काय बी बोलतील, गद्दार गद्दार म्हणजे काय हो? त्यांच्याकडे होतं तेवढा गद्दार चालतंय का त्यांना? ज्या टायमाला त्यांच्याकडे होते त्या टायमाला त्यांना गद्दार चालतंय का? हा, काय बी म्हणते आता भोसीकडे बी काय म्हणते, उपरच आहे म्हणते ती, इकडलं आहे तिकडलं आहे म्हणते ती. काय बी जनता काय बी काही बोलते, काय ते कसा विश्वास ठेवायचा कोणावर सांगा? हा, चांगलं आहे काम, दुधाळ शेठचं काम चांगलं आहे त्यांचं, जनतेशी संपर्क आहे त्यांचा, कोणाची अडीअडचणी असली काही असलं तर ते मदत करतात, मागचा पुढचा विचार न करता तो कुठल्या पक्षाचा आहे कुठला आहे काय असला काही भानगड नाही.
बर,
हां, असे खुलेआम ती मदत करतात, कसलीही असू द्या अडचण, सार्वजनिक कार्यक्रम असू द्या, पुन्हा आपलं देवीचं आपलं कार्यक्रम असू द्या, दसऱ्याचं, प्रत्येक ठिकाणी म्हणजे कार्य त्यांचं चांगलं आहे.
ते असं म्हणते ते गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत धनगर लढाई आहे, असं काय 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 कसं राजकारण आहे?
नाही नाही, काय काय सुद्धा नाही, गरीब आणि श्रीमंताचा काय विषय नाही, काय काय सुद्धा नाही.
मग आता कशी लोक काय काय उभा राहतील त्यांच्या मागं काय?
हां, चांगलं उभारते, काय नाही, काय हरकत नाही,
हे असे म्हणते की बाबा की मी पुण्याचा आहे, पुण्याला जाऊन सहाय्य करायच्या का, असे म्हणते.
काय नाही काय नाही, तसं काय सुद्धा नाही.
मग
आता मी काय म्हणतोय, जनता कशी आता गट गट असते सगळे, विरोधक काही बोलते, ते काय प्रचार करायचा असा प्रचार करायचा. मी काय म्हणतोय, आज किती वर्ष त्यांच्याकडे होते त्यावेळेला त्यांना चालतंय का? आता असं झाल्यामुळं दुधाळ हां इकडं आलं का गद्दार म्हणायचं असं आहे.
म्हणजे तिकडं असल्यामुळे त्यांना चालतंय, इकडं गद्दार.
आता भोसीकडे तसंच वातावरण आहे. खांडेकर साहेब कुठल्याच सांगा, सभापती पद भोगलेले आहेत मंगळवेढचं, 10 गावाच्या कडे डांबरीच्या कडे रस्त्याच्या कडे त्यांचा बंगला आहे.
बरोबर.
हां, त्यांनाही म्हणायचं ते असं आहे. हां, मग ह्यांना सगळं चालतंय आणि इकडं असं चालत नाही, असं आहे सगळं. काय
बरं, आता काय करतील मतदार?
काय नाही, जनतेचा कौल चांगला आहे बघा. हा, सर्व दृष्टिकोन जनतेचा कौल चांगला आहे. दुधाळ शेटचं म्हणजे बसते.
संभ्रमाचं वातावरण केले तर लोक बळी पडतील का?
नाही नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
तर अशा पद्धतीनं आहे. दादा नमस्कार. काय आता ही जिल्हा परिषद समिती चालू आहे सध्या, काय कुणा घ्यावा काय तर?
दुधाळ शेठ, दुधाळ शेठ.
हा, आता दुधाळ शेठचा इथं आहे तर मग दुधाळ शेठला पण काहीतरी विरोधक बोलतात वगैरे, बाहेरचा उमेदवार आहे बाबा, बाहेरचा आहे, पुण्यामध्ये जाऊन सहाय्य मागायच्या काय वगैरे.
अहो त्यांच्याकडे असताना तर चालतोय त्यांना, ते त्यांच्याकडे होतं ते 3 वर्ष ते चालतोय, आता चालत नाही का त्यांना?
हा, गद्दार आहे म्हणते, गद्दार.
कोण म्हणते गद्दार? तुमच्याकडे होतं आता गद्दार नव्हता.
हा,
आता तुम्ही मग गद्दार म्हणताय त्यांना, तसं काय चालत नाही.
हा. बोटाला धरून आम्ही त्यांना घरोघरी फिरवलं, इकडे तिकडे गेलं.
नाही नाही नाही, ते चुकीची गोष्ट आहे.
हा?
नाही नाही, दुधाळ शेट एक नंबर दुधाळ शेट चालणार,
होय. गरीब धनगरांनी श्रीमंत धनगरमध्ये अशी काय लढाई आहे काय?
हे तसं काहीच नाही.
हॅलो हॅलो हॅलो.
दुधाळ शेट चांगली चांगली आहे दुधाळ शेट, एक नंबर दुधाळ शेट.
बर. होय.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
कसं म्हणताय काय दुधाळ शेठचं काय?
मला काय समजत नाही.
तर इथं आता असं म्हटलं जातंय की दुधाळ शेठ हे गद्दार आहेत, आम्ही हाताला धरून त्यांना फिरवलं त्यांना वगैरे, काय खरं आहे काय काय?
आगतम स्वागतम सुस्वागतम. वंदन अभिनंदन स्वागत.
त्यांनी फिरवलं, ह्याने फिरवलं, आता त्यांनाच माहिती.
हा?
जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय हनुमंतराव
ते यांच्या हाताला धरलं का त्याने यांच्या हाताला धरलं त्यांनाच माहिती.
तुम्हाला काय वाटतंय?
दुधाळ यांचे या ठिकाणी
ही चुकीच आहे, सगळं चुकीच आहे.
तुम्ही ते कसं काय म्हणते
आगमन झालेलं आहे.
कोण बदललंय
मरोडे गावच्या वतीनं सन्माननीय दुधाळ यांचे
ते म्हणते ते गद्दार आहेत, तिकडे गेले ते बीजेपी.
आता काय म्हणणार होते त्यांना माहित आपण पडणार आहे ते.
मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, वंदन अभिनंदन स्वागत.
उलट त्यांनी ह्याच्या संग फिरले फिरले त्यांनी ह्याला सोडले.
बर.
मग काय,
मग आता हे म्हणते ते आम्ही गरीब धनगराविरुद्ध
थोड्याच वेळामध्ये
कोण गरीब आहे?
सोलापूर जिल्ह्याचे नाशिकचे
गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत धनगर लढाई आहे म्हणते.
कोण गरीब कोण आहे?
हा,
पालकमंत्री
गरीब कोण आहे? त्यांचं बी किती काय कंपनी आहेत म्हणजे,
सन्माननीय
कंपन्या त्यांच्या.
हा त्यांच्या कंपनी आहेत.
बर.
ह्यांनी काय कष्ट करून दुधाळ साहेबांनी कमवले ना, असं काय चोऱ्या करून कमवले काय त्यांनी?
हा.
मग गरीब कोण? त्यांची बी आहे म्हणून कंपनी आहेत, हे आहेत.
हा.
मग का आता गरीब आहेत का?
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय
हा.
गरीब कुणाला म्हणायला सांगायचे?
जयकुमार गोरे साहेब,
आता ही पुण्याला म्हणते असते माणूस आणि
मंगळवेढा तालुक्याचे
अहो आता
परत काय काय काय
पाणीदार आमदार सन्माननीय
पुण्याला जाऊ द्या ना तर काय तर जाऊ द्या, दिल्लीला बसून मोदी 2000 रुपये सोडते, ते गपचिप घेताय तुम्ही.
सोलापूरचे आमदार सन्माननीय प्रशांतराव परिचारक या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये धुळे शहरात मारुतीच्या पिंजरीमध्ये
दिल्लीत 2000 घेताय, तेव्हा म्हणत नाही दिल्लीत 2000 देते. मग ह्याचं काय प्रश्न आहे सांगा? पुण्याला जाऊन सुद्धा इथे 2 दिवसाला इथं असतात. मला अजून दौला माने कोण आहे माहित नाही.
माहित नाही.
या ठिकाणी जाहीर सभा होती आहे.
मला 45 वर्ष झालं मी बाळवणीच आहे,
बर.
मरोडे गावातील तमाम माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण युवकांना विनंती आहे,
मला दौला माने कोण अजून माहित नाही. मग आता दुधाळ शेठ कुणाला विचारा, दुधाळ शेठ
आता त्यांचं लय चालू आहे गद्दार गद्दार, बीजेपीत गेले गद्दार.
या सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावयाचे आहे.
ते अगोदर कुठल्या पक्षी होते का अगोदर?
आगतम स्वागतम सुस्वागतम वंदन
आता काय माहित त्यांचा पक्ष कुठला आहे आम्हालाच माहित नाही अजून.
नाही नाही, आपले दुधाळ शेठ कुठल्या पक्षी होते अगोदर?
अभिनंदन स्वागत.
कुठल्याच पक्षात नव्हते ते.
मग कुठल्या पक्षात होते, कसं काय मग गद्दार म्हणते ती?
आता काय चांगला गडी गेला म्हटल्यावर म्हणणारच की, मग गडी चांगला निघून गेला त्यांच्या हातनं,
होय. हा.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय बटवाप्पा साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मग गद्दार म्हणणारच आता ते. मालाचा गडी गेल्यावर गद्दार म्हणणारच की. मग असं नाही का, ज्याला कोडा आहे त्याला कोडा, आम्हाला कोड, मतदाराला कशाच कोड हो,
आपलंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
बर.
आरवडीचे संपादक सरपंच
असं नाही, मतदाराला कोडच नाही कशाच.
बर. आता हे अशी गद्दार म्हणते ती मतदार, त्यांना काय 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 करायचं?
सन्माननीय रजाभाई मुजोर यांचे या ठिकाणी आगमन, आपलंही
आता कळल तुम्हाला गद्दार कोण आहे काय नाही
बर.
मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
9 तारखेला.
बर.
युवक नेते आमचे मित्र सन्माननीय सोमनाथजी
तुम्हाला काय वाटतंय?
स्वप्नांना लावणे पंख तूच शोध तुझे आबाळ, तो आबला नाहीस पोरा तुझ्या पंखाती बळ.
कोकटे यांचेही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. युवक नेते सन्माननीय महेशजी गायकवाड यांचे या ठिकाणी आगमन, आपलंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, वंदन अभिनंदन स्वागत.
आदरणीय प्रशांत परिचारक मालक आणि समाधान दादा आवताडे साहेबांचा आशीर्वाद असल्यामुळं हनुमंत शेठ दुधाळ आणि मोहिनी गणपती ह्या भरगच्च मताने अशा निवडून येतील. कारण का त्यांचं वातावरण ते 10-15 वर्षापासून त्यांचं वातावरण चांगलं आहे. सामाजिक बांधिलकी जपून ते काम करतायत. कोणत्या राजकीय पक्षाचा वसा नसलेली माणसं आहेत, त्यामुळे त्यांची गोरगरीब जनतेची कामं करण्याची धमक असल्यामुळं ते निवडून येणार 100%.
आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सन्माननीय दुधाळ यांचे चेले आहेत, त्यांना विनंती आहे आपल्या गाड्या आपण या ठिकाणी सभा होती आहे मारुतीच्या पटांगणामध्ये, या ठिकाणी आपण उपस्थित
फक्त रस्ता हा आपला आहे, टिपरी आपला आहे, गुलालही आपला आहे, त्यामुळं हे यशाची खात्री देऊ शकतो आपण. त्यामुळं
त्यांना गद्दार म्हणते
राहावयाचं
नाही, त्यांच्या भाषेत आपण जायचं नाही, आपण ते आपण जायचं नाही. त्या आपण माणुसकीच्या संस्कार, आई वडिलांचे संस्कार जे आम्हाला शिकवलेत त्यामुळे बाकीच्या लोकांना काही नाव ठेवण्यात अर्थ नाही. आपलं काम आहे विधायक काम करणे, करून घेणे एवढं. उत्क्रांतीवादाच्या तत्वानुसार माकडासारख्या प्राण्यापासून मानवाची जी काही उत्पत्ती झाली त्याखाली आधी मानव होते, त्यांच्या गरजा त्याच आहेत, अन्न वस्त्र निवारा. आणि त्याही गरजा आताही अन्न वस्त्र निवारा. ह्या फक्त ज्या या योजना आहेत त्या वंचित समाजापर्यंत गेल्या पाहिजे, ही आमची भावना आहे. त्या आता हनुमान शेठ दुधाळ आणि मोहिनी गणपटील यांच्याकरवी हे योजना गोरगरिबापर्यंत पोहोचतील अशी आमची आशा आहे. गेले 60, 65, 70 वर्ष आम्ही पाहिले, लूट आहे, लोबाडणूक आहे, हे नाही. ही जे काही आलेला पैसा, शासकीय पैसा आहे, त्या गोरगरीब जनतेपर्यंत जाईल.
बरं, हे तुम्हाला आता हे विरोधक असे टीका टिप्पणी करतात, गद्दार आहे, पोटला करून फिरवलं दुधाळ शेटला, हे काय खरं काय वाटतं तुम्हाला?
सॉरी, हे ह्याच्यापर्यंत आपली काही मजल नाही. आपण शेतकरी सामान्य माणूस आहे, मी काय.
तुम्हाला काय वाटतं आता हे दुधाळ शेटला म्हणते की इथं गद्दार आहे, पोटला धरून फिरवलं,
कशावर गद्दारी केले, कशात केले गद्दारी? गद्दारी काय केलेले सांगाय? कोणाचे पैसे घेतले, कोणाचे उचलले, कोणाचे पेटी घेतले, का गद्दारी काय केली?
का असं काय म्हणते म्हणजे का
हो का, बोलणाऱ्याला काय कोण थांबवू शकत नाही. कोण कोणावर बोलते, लोकशाहीमध्ये कोण कोणावर टीका टिप्पणी करत असतंय. म्हणून काय ते गद्दार त्यांनी सिद्ध करावं बाबा हे गद्दार आहे म्हणून. अहो एवढा प्रामाणिक माणूस आहे ते. हा, सगळ्याशी म्हणजे लांब असून सुद्धा, पुण्याला असून सुद्धा त्यानं बरीचशीच सगळ्याशी कॉन्टॅक्ट आहे. प्रत्येक गावात त्याची माणसं आहे ते. गोरगरिबाला त्याने 1000 असो नाही तर 1 लाख रुपये असो असे मदत केले, परत यायच्या अपेक्षेनं नाही. हा, आणि एकदम शांत माणूस आहे, त्यामुळं जनता सगळी त्याच्या पाठीमाग आहे.
मानेनं काय अशी मदत केलेली आहे काय?
का मानेची आपली ओळख सुद्धा नाही बघा, आपली ओळख नाही ते का?
बर, मग आता खरं गद्दार कोण वाटते तुम्हाला?
अरे आम्ही कोणाला गद्दार म्हणणार नाही. हा, आम्ही गद्दार म्हणणार नाही. आम्ही कोणाला गद्दार म्हणायचे? आता ते म्हणत असतील हे गद्दार आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवा बाबा गद्दार काय.
गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत धनगर लढाई अशी म्हटलं जातं, काय वाटतं?
नाही नाही, कोण श्रीमंत आणि कोण गरीब हे काय फार मोठा काय टाटा बिर्ला आहे काय? हा, त्यामुळं हे सर्वसामान्य जनतेतला माणूस आहे आणि गणपाटील हे सर्वसामान्य जनतेतला माणूस आहे. हा, म्हणजे हे दोन्ही सक्षम आहे ते तालुक्याचा विकास करायला हे आमच्या गणातनं सगळे सक्षम आहेत.
आता ही अशी म्हणते ती ही पण निवडून आला तर पुण्याला जातोय, पुण्याला साय करायला आणायला जायचं का म्हणते ती.
अहो ते इथं राहील ना, तुम्ही ते पुढचंच कशाला बोलताय तुम्ही? ते येईल की राहील की इथं, इथं ऑफिस करेल, इथं मंगळवारला घर आहे त्याचं. हा,
सासरवाडी आहे.
इथं बसून काम करेल ना ते.
आता हे सगळे विरोध बोलते, ह्याचं उत्तर मतदानातून जनता देईल काय?
कशाचं?
आता हे सगळं टीका टिप्पणी करते वगैरे, तर जनता मतदानाच्या स्वरूपात उत्तर देईल काय?
हा, नक्कीच नक्की नक्कीच देणार.
हा, नक्की देणार.
हो, हा.
तुम्हाला काय वाटतंय?
समाधान आवताडे.
बर,
समाधान दादाच काम चांगलं आहे हो. उमेदवार कोण बी देऊ द्या, पण त्यांचाच उमेदवार येणार निवडून.
दादा कुठले उमेदवार येणार?
हा, त्यांनी कुठला बी उमेदवार देऊ द्या, उमेदवाराशी काय घेणं देणं नाही.
आता तिकडे तगडा उमेदवार म्हणते ती, असा असा उमेदवार आहे, पुढचा उमेदवार तगडा आहे, गद्दार आहे म्हणते ती बीजेपीत गेल्यामुळं.
कुठं? नाही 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 नाही, चुकीचं आहे सगळं.
हा,
अहो, सामान्य मतदार आहे तो पहिला.
आता या ठिकाणी जे गुलजंगी गटामध्ये आता सध्या दुधाळ शेठ आहेत वगैरे, तर आता विरोधक अशी म्हणतात की हनुमान शेठ हे गद्दार आहे, आम्ही कोर्टला धरून फिरवलं इकडं तिकडं आणि तिकडे गेले.
हा, काय समाज ते 5 वर्षाला फिरते ती स्वतः प्रत्येक मंडळाला भेटी देते.
हा
ते 5 वर्षाचं आहे, त्यांचं काम चांगलं आहे आणि समाधानाचा आशीर्वाद आहे त्यांना, त्यामुळे ते निवडून येणार.
हा बर
आम्ही खोमनाळचं मतदान खोमनाळचं आम्ही 60% करणार.
बर, अशा पद्धतीनं आहे. आणि या पण बाबा नमस्कार, नमस्कार, नमस्कार म्हणलं.
हा हा हा
कुठं चाललाय? कुठं कुठं चाललाय? सभेला?
हा.
पुण्या सभा आहे.
काय स्वभाव आपण आहे म्हणते ते कोण.
बर बर, कुठले कुठल्या पक्षाचे लोक आहेत? दुधाळ शेटला ओळखता काय?
हा हा, बघत ते त्याला.
दुधाळ शेटला ओळखता का? हा, कसा आहे माणूस, कसा आहे ते?
तळसिंगीचा. मस्त आहे.
मस्त आहे. आता त्या माणसाला म्हणते ती गद्दार आहे वगैरे, काय गद्दार आहे का ती माणूस?
नाही नाही,
हा बर, हा शेजारी या पद्धतीनं आहे.
आमच्या शेजारीच आहे, शेजारीच आहे आमच्या.
दादा नमस्कार.
नमस्कार,
जिल्हा परिषदेचं वारं सध्या चालू आहे, हुलजंती गटामधलं काय माहित आहे काय?
बोला हे काय माहिती आहे की दुधाळ शेठ उभारले.
हा बर, आता दुधाळ शेठ उभं राहिले तर विरोधक म्हणते ते बाहेरचा उमेदवार आहे आणि काय पुण्याला जाऊन काय करायचं काय दुधाळ शेठ?
कोण बाहेर जाय? दुधाळ शेठ आता बरेच दिवस झाले दुधाळ शेठ संपर्कात आहे लोकांच्या, ते पुढचा उमेदवारच माहित नाही कोण आहे ते.
बर, माहित नाही.
माहितच नाही कोण आहे समोरचा उमेदवारच आतापर्यंत ऐकलं नाही, पहिल्यांदाच ऐकले ते कोण माने का काहीतरी असं.
बर,
कधी संपर्कात पण नाही, त्याला कधी बघितलं पण नाही.
आता ती म्हणते ती गद्दार आहे दुधाळ शेठ, तिकडे गेले.
काय गद्दार कसं असतंय, म्हणजे त्यांनी काम केले तळागाळात, तर कसं गद्दार कशाचं?
गरीब श्रीमंत, गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत धनगर लढाई, अशा काय खरं आहे का?
हे चुकीचं आहे, असं काय नसतंय.
हा,
गरीब आणि श्रीमंत यात काय तसं काय नसतंय.
कसं काम आहे? होय, तुम्हाला काय वाटतंय?
गरीब श्रीमंत काय संबंध येणार नाही, कारण लोकशाही आहे, लोकशाही मतदानाला तेवढं सगळ्या अधिकार तेवढाच आहे, त्यामुळे पैसा गरीब आणि श्रीमंत यात काय संबंध येणारच नाही.
आता लोकशाही म्हणणार आणि ती म्हणतात की पुण्याला जर निवडून आला उमेदवार तर पुण्याला जाऊन सह्या नाही का, कसं काय करायचं?
नाही, ते तो जर निवडून आला तर ते गुजरातला जाऊन सह्या आणायला लागतील, कारण त्यांचे मुलगा ते बाहेर कुठे गुजरातला इकडे तिकडे आहेत.
बर
मग हे तर उलट पुण्याला म्हणतात की 8-9 वर्षाला तर दुधाळ साहेब येतात, सगळ्या संपर्कात आहेत. प्रत्येकाच्या म्हणजे शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, प्रत्येकाला वर्गणी काय ना काय फुलं फळे पाकळी मदत करतात. हा,
बर, मग आता इथं मग कसं काय ते आता म्हणतात की आम्ही त्यांना बोटला धरून फिरवलं, परत ते घरी गेलं तिकडे गेलं, गद्दार झालं.
नाही नाही, बोटाला जाऊन फिरवलं म्हणजे त्यांना काय ते लहान आहेत का ते बोटाला जाऊन फिरवायला?
काय
हा, ते म्हणतो बोटाला धरून शिकवलं म्हणते. दुधाळ साहेब का लहान आहेत का? आता पण ते 8-9 वर्ष झालं संपर्क माणसा संपर्कात आहेत, मग शिकवायची गरज नाही ना.
बर.
हा.
मग आता काय काय काम आहे दुधाळ शेठची वगैरे काय?
प्रत्येक मी म्हणलं मग म्हटलं जसं शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, प्रत्येकाला वर्गणी देणं, प्रत्येक माणसाच्या कार्यक्रमाला असं भेट देणे, असं त्यांचा संपर्क चालू आहे, सगळीकडे संपर्क चालू आहे आतापर्यंत.
बर. तर आता हे सगळं विरोध केलेलं आहे तर जनता काय करेल नेमकी आता?
तर जनता दुधाळ शेठच्या मागे येणार, कारण दुधाळ शेठच्या आमदार साहेब हात आहे, कारण आमदार साहेबांना मंगळवार एवढा निधी आणलाय की आतापर्यंत कुठल्याच आमदारनं निधी आणला नाही. हा
म्हणजे भाजपचे लोक मागे जातील.
हा, भाजपच्या मागे जाणार आणि त्यातल्या तर आमदार साहेबाच्या मागे.
आता ती म्हणते की नगरपालिकेतलं जसं परिवर्तन झालं तशाच पद्धतीनं करायचं.
नाही, नगरपालिका परिवर्तन नाही होणार, तसं होणार नाही.
हा? नगरपालिकेला बीजेपीचं हे झालं, मग आता इकडं पण तसंच करायचं आपण.
नाही, नाही होणार नाही, तसं होणार नाही.
हा, तसं होणार नाही तर हा?
कोण बोलायचं आता इथं?
बोलता का? बर.
काम करते ती.
किती वर्षापासून करतात काम वगैरे काय?
ते 4 वर्ष झालं करते ती.
4 वर्ष झाले. कुठल्या कुठल्या गावात दुधाचीच काम केली?
तळसंगी, मरोडा, हुलजंती, तिकडं पौटची ही सगळी कामं आहे ती.
बर
तालुक्यातले हे 2 गटातली कामं चांगली केली ती.
बर.
होय.
आता ते संगीता अक्का उभा राहिले, तसं काम करतील काय?
होय करते ती.
हा, लोक जातील माग.
होय करते ती. जाते ती.
मग आता शेटला म्हणते ती गद्दार आहे वगैरे, असं काय म्हणते ते वगैरे?
हे तसं काय नाही.
नाही, लोक म्हणतात ना गद्दार आहे वगैरे, बाहेरचा उमेदवार आहे, पुण्याला जाऊन सयाना जगा म्हणते वगैरे.
नाही नाही, गद्दार कोण म्हणत नाही. हे गद्दार म्हणून नाही कोण म्हणत नाही ते.
हा, म्हणत नाही ते.
नाही नाही,
नाही, विरोधकांनी म्हणते की गद्दार आहे वगैरे.
हे ना अजिबात नाही कोण म्हणत.
हा हा
विरोधक म्हणणार यो, पण जी कामं केली माणसं ती गद्दार म्हणत नाही ती.
हा, बर, चांगला म्हणते ते.
हा हा, चांगला आहे म्हणते ते. हा.
तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला? हा, दुधाळ शेटचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. काय वाटतंय तुम्हाला दुधाळ शेटनं काम वगैरे काय केले माहिती आहे?
एक नंबरनं काम केले. हा, एक नंबरचं काम आहे.
काय काय काम केले ते?
काम गोरगरिबाला कुठं उभं राहिलं तर काय अडचण पडली तर काय चालू आहे तिथं.
बर.
हा,
कुठल्या कुठल्या गावात असं तरी मदत केलेली का?
सगळ्या गावात आहे ते.
बर बर.
हा
मग आता संगीता अक्का उभा राहिली तर त्यांच्या माध्यमातून होतील काम तशी?
हा, बरोबर, एक नंबरचं काम करणार आहे.
बर.
हा
अगोदर कुठल्या पक्ष होते काय ते?
हा, आजवर कुठल्या पक्ष आता पहिल्यांदाच उभारले आम्ही.
अगोदर कुठल्या पक्ष होते का? होय.
हा
कुठल्या होते का अगोदर पक्षात?
हा, नाही नाही नाही
अगोदर कुठल्या पक्षात होते काय? होय होय का? काय का काय काय अगोदर कुठल्या पक्षात होतं काय ते?
नाही नाही नाही.
होय.
हा,
मग आता मग विरोध म्हणते ते गद्दार झाला, त्या पक्षात गेला काय?
आज ती आता हो का कसं असतं माहिती आहे का,
हा
म्हणणारच आहे की प्रत्येक जण.
प्रत्येक जण म्हणणारच आहेत ते.
हा,
हा, मग त्यासाठी मग सांगतो ना आम्ही ही काम हे करणारच पुढलं तुम्ही.
बर.
हा,
आता ते म्हणते ते गरीब धनगर विरुद्ध श्रीमंत लढाई, अशी काय लढाई आहे काय?
नाहीच की.
हा हा,
हे, नाही, नाही, तसं कुठं झालं काय?
ती तर म्हणते तसं.
नाही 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 नाही, तसं कुठं झालंय?
हा हा,
घ्या, द्या.
तर लोक काय बोलत नाही तशाच पद्धतीनं बाबा इथं. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय कुणा सभा आहे?
ते का दुधाळ साहेब आहे.
बर.
बसले 5 मिनिट.
बर.
हा.
काय तुझा साहेबाचं काम काय?
काय नाही हो.
होय.
चांगला माणूस आहे ती.
येईल का निवडून येईल का?
येणार की.
शेख साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. धन्यवाद.
येणार येणार.
काम आहे त्यांचं?
काय नाही, त्यांचं चांगलंच काम आहे.
होय.
होय.
आता संगीता अक्का उभा राहिली तर त्या माध्यमातून होईल का काम होत?
हे काम होते, 100% होणार.
बर.
होत.
आता विरोधक विरोध करते ते वगैरे, बाहेरचा उमेदवार आपण जाऊन
नाही नाही नाही. वट तुम्ही बोलणार मला तर.
हा?
हा, वट बोलणार.
नमस्कार.
नाही गेलो. नमस्कार. काय काय कुणा सभा आहे?
हा, हनुमंत दुधाळाची.
बर. काय कसं काय काम?
चांगला आहे काम.
बर.
5 वर्षापासून अनुभव आहे त्यांना, चांगलं काम करतात.
बर.
बाहेरचे सार्वजनिक कामं हे व्यवस्थित पद नसताना त्यांनी बाहेर आम्हाला पैसा देऊन माणुसकी राखली, जपली.
बर. बर.
चांगल्या पद्धतीने आहे.
बर.
त्यामुळं त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे.
बर.
जनतेचा विश्वास असल्या कारणानं त्यांना ते येणारच ते.
बर.
हा.
आता संगीता अक्का उभा राहिली, त्यांच्या माध्यमातून लोक उभं राहतील मागे?
होय. हो, उभा राहते ती. श्रीकांत पाटील, संगीता आहेत माणसं आहेत.
बर. बर.
हा.
आता त्यांना विरोध पण करते ते वगैरे काय?
चांगल्या तशी थोडीफार गावगणीच राहणार, पण चांगला आहे ती कार्य.
बर.
कार्य हनुमंतामुळे ती काय वाया जाणार नाही.
बर.
चांगलं आहे नेतृत्व.
आता यांनी सामाजिक कार्य केले, काय लोक म्हणते ते आम्ही त्यांना फिरवलं, झाला तिकडे गेला, काय गद्दार झालं वाटतंय तुम्हाला काय?
हा. गावाने थोडीफार इकडे तिकडे असते, पण आपण ते त्याचा आटम ओळख होतो ना चांगल्या पद्धतीत. हा. बाकी काय राजकारणीच गावा पहिले, त्यामुळे काही बाकीचं सगळं ओळखणारी माणसं आहे ती. हा, कोण कसा आहे, हा बरोबर आहे अगदी. हा.
मग आता जनता काय करेल, आता काय उत्तर देईल, कोणी मागं उभं राहील?
हनुमंता मागे जाणार बरेच. हा हा.
तुम्हाला काय वाटतंय?
आता जनतेचं कसं आहे, आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली जनता 100% काम करेल. 100%.
मग आता आमदार मुळे लोक इकडे वळतील काय आता?
100% वळणार.
बर.
कामं तसं केली ना.
बर.
काम आहे ती.
बरं, आता हुलजंती गटामध्ये हनुमंत दुधाळ आहे, तर त्यांचे काय काम काय माहिती आहे का?
हनुमान साहेबाचं कसं आहे, हनुमान अण्णाचं कुठल्या घरोघरी जनता त्यांना ओळखते ना.
बर.
कुठलाही असू दे माणूस, रोज साहेबाची गाडी आली म्हणजे लई ओळखतील लोक ना. त्यामुळे 100% काम होणार जाईल, 100%.
आता त्यांच्या घरची उभं राहते अक्का वगैरे, देतील का प्रसाद लोक?
अक्का जरी उभा राहिली तर हनुमान दुधाळ साहेबच काम करणार आहे जनतेसाठी. त्यांच्या चेहऱ्याला बघून मतदान पडणार आहे.
चेहरा पण बदलणार आहे.
हा.
काय कुठल्या कुठल्या गावात त्यांना प्रसाद मिळाला बरं?
आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या हितेजी गावातली गावं जी आहेत ती ह्या 5-6 गावातले दोन्ही पाट्या एक झाले त्या का तर आमदार साहेबांच्या कामासाठी बघून दोन्ही पाट्या गाव लेवलला एक झाले. त्यामुळे 100% गुलाल आहे, 100%, 100%.
आता 100% गुलाला म्हणते ती, ती तर म्हणते ती आता जर निवडून आला उमेदवार तर ती पुण्याला जायला लागतं सहाय्य करायला.
जात नाही, जात नाही. कुठे दिल्लीला जाऊ द्या, आमदार साहेबा एका एका ऑफिसला एक नुसतं एक फोन लावच तो उशीर आहे.
त्यांचे कार्यकर्ते गावात 15-20 कार्यकर्ते गल्ली बोळाने कार्यकर्ते आहेत हो साहेबाचे. गणपाटील साहेब तर इथं 24 तास गावात बसून येते, 24 तास.
बर बर
गण साहेब जे आहेत का उमेदवार, ते घरी झोपायलाच घरी येते, 24 तास गावात आहे. त्यामुळं कुणाचंही कुठे जरी गेला माणूस, कोण कुठे जरी गेला, गणसाहेबांनी नुसतं समोरच्या घरा बघितलं माणसं 10-20 माणसं कडे गावते ते का त्यांचं लोकमत असं आहे,
हनुमान शेठ दुधाळ म्हणते ते गद्दार आहे, तिकडे गेला बीजेपी मध्ये.
जात नाही जात कसं आहे ती, त्यामुळे कुठला इथला म्हणून चालणार नाही ना, इनकमिंग चालूच आहे.
नाही, गद्दार म्हणते ती तिकडे गेल्यामुळं.
अहो कसा ऐकून घ्या, गद्दार कोणाला म्हणते ती? पक्षातनं निवडून येऊन दुसऱ्या पार्टीत गेल्यावर गद्दार म्हणते ती. गाव लेवलला तर काय उमेदवार नाही, एका लेवलला तर तकडा उमेदवार गावात नसता नसेल किंवा कसं ते जे उमेदवार भारी आहे मग चांगली आहे ती, काय कापड घालून काय करतात, पण त्यांच्या पैसे करता पैसे पाहिजे, गाड्या फिरल्या पाहिजे, नंतर त्या चहा पाणी लोकांना झालं पाहिजे, चटया ही अशा खुर्च्या टेबल लोक गाड्या गोड्या फिरल्या पाहिजे. त्यासाठी जनतेने उमेदवार ते निवडलेला आहे, जनतेत निवडलेला उमेदवार आहे. त्यामुळे 100% गुलाल ही दुधाळ साहेब गुलाल 100% आज लावलं तर काय हरकत नाही.
बरं, आता विरोध एवढी विरोध करते ते वगैरे, मग जनता काय करणार आता नेमकं?
अहो विरुद्ध कसा आहे साहेब माहिती आहे का, त्यांनी केले काय ही जनतेने तपासलेलं आहे ना. 5 वर्षात त्यांनी काय, 10 वर्षात त्यांनी काय केले जनतेने बघितले. त्यांचा चेहरा फक्त निवडणुका आल्या आल्या की समोर येते, निवडणुका संपल्या की एक सुद्धा भागाला सुद्धा होत नाही, पेपरात सुद्धा फोटो येत नाही, कुठे मोबाईल सुद्धा फोटो येत नाही. बोला म्हणजे जनता एवढी काय म्हणजे अडण नाही की या असं आमदार साहेबांच्या जवळजवळ काय झालेलं आहे की 5-6 गावात ना, आता मी जवळजवळ बघत मी बघतोय मोबाईलला, युट्यूबला बघतोय, चॅनलला बघतोय, समजी बघतोय, फक्त गाव लेवलला काय झालंय की आमदार साहेबाच्या कामासाठी दोन्ही पार्ट्या एक झाली त्या, त्यामुळे 100% गुलाल ही आज लावलं तर काय हरकत नाही.
हा,
जिल्हा परिषदसाठी दुधाळ शेठच्या पत्नी आहेत अक्का.
काय नाव आहे आपलं?
अक्का हा. तर आम्ही शिवणगीचे आहोत. तर आमचे अंबादास चेअरमन कुलकर्णी, अंबादास कुलकर्णी, त्यांच्यामुळं आमच्या भागात आणि आमच्या गावात ऑलमोस्ट 70% तरी आम्ही करू BJPला.
जिल्हा परिषद निवडणूक आहे आणि कोण कोण उभा आहे काय माहित आहे का?
हो, माहिती आहे.
कोण?
सोलापूर जिल्हा पंचायत सदस्य म्हणून आपले संगीतक्का हनुमंत दुधाळ आहेत आणि मरवडे गटातून रोहिणी गण पाटील मॅडम आहेत आणि हुलजंती पंचायत समितीतून अर्जुन तुकाराम मल्लाळे असे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीकडून हे तीन उमेदवार उभे आहेत आणि तिन्ही उमेदवार आमचे भरघोस मताने निवडून येतात हे आम्हाला ग्वाही आहे. आणि का तर तसं ह्या भागातलं आमचा ढाण्या भाग आहे, दक्षिण भागाचं अंबादास कुलकर्णी म्हणून भाजपचे अध्यक्ष, हे भरपूर लोकांचे कामं मनसोक्त रात्रंदिवस करतायत. त्यामुळे त्या लोकांना माहिती आहे की आपल्याला वरती आपला आमदार पाणीदार आमदार आहे, खाली आपला भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष चांगला आहे, मेंबर बी चांगले त्यांनी उमेदवारी निवडून दिले, उभ्या केलेत. मग ते आपल्याला कामाला कुठं नडत नाही, अडत नाही. आणि आपले काम अहोरात्र फोन केल्यावर एका फोन ते आपले काम होतात म्हणून जनतेला माहिती आहे. मग त्यासाठी ते उभे केलेले उमेदवार हे भरघोस मतांनी निवडून येणारच आहेत.
जिल्हा परिषदला हनुमंत दुधाळ यांचं काय काम? हनुमंत शेठ यांचं काय काम? दुधाळ.
जिल्हा परिषदेला उभे आहेत त्यांनी, जे गोरगरिबांची कामं असतील, काय हातपंप असतील, शाळेला असतील, कुठं काय मुळं सायकली देणे, असे काही नाही, बरेच काहीतरी जिल्हा परिषद कामं असतात. त्या जिल्ह्याच्या त्यांच्या निधीतून जे बाबा आपल्या गावाला पुरवठा होतील, लोकांना होतील, ते ज्या शक्यतो 90% त्यांचं काम करण्याचं ध्येय आहे त्यांचं. ते एक सेट आहे ते, आणि त्यांनी काय आपल्याला काय कमवा असे अपेक्षा नाही.
बरं,
जनतेची चांगली व्यवस्था व्हावी, जनतेची कामं व्हावी ह्या अपेक्षेने ते उभे आहेत. आणि ते जनतेचे काम करते, ते जनतेला आत्मविश्वास आहे.
आता तुम्ही म्हणला जनतेची कामं करते ते बरोबर. काय विरोधक म्हणते ती जर निवडून आला तर कामं करायची असेल तर सहाय्य काय जाऊन पुण्याला आणायचे का म्हणते ते?
अहो, जनतेला काही बी बोलता येतं. आज मी बोलतो, विरोधकाला काही बी बोलता येतंय. काम जो करत असतो तो बोलून दाखवत नसतो, करून दाखवत असतो. आणि जे करत नाही ते बोलून दाखवत असतो. हे बाबा वाटायला पाहिजे की एवढा बोलतोय म्हणजे करतोय, काय तर करेल, तसं नसतं. जे बोलत नाही ते करून दाखवतं. त्यांच्यात करून दाखवण्याची ताकद असते, बोलण्यात काय मजा नाही म्हणतात, असं असतं त्यांचं.
आता ते म्हणतात की गद्दार आहे, बीजेपी मध्ये गेले, आम्ही त्यांना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवलो.
हे बघा, आता बोलायला खाली काय बी येतंय. कसं असतंय, आपलं काम कुठं होतंय आणि कोणाशी गेल्यानंतर काम होतंय हे जाणारा विचार करूनच, परिपक्व तक्त विचार करूनच गेलेलं असतं की बाबा पुढं आपण ज्या लोकांची कामं करणार आहे बरोबर, त्यांच्याबरोबर गेलो, त्यांची सहमती घेतली तर पुढे जनतेची कामं होतात. जनताची आपण बी अडचण सोडवली जाते, जनता आपली बी अडचण सोडवतात. त्याच्यामुळे मी सांगितलं की हनुमंत दादा शेठ एक उद्योगपती आहेत, त्यांना काही मुलं कामाला लागली पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, हे त्यांची अपेक्षा आहे. त्यांना काय त्यांचं घर करावं भरावं, केसा भरावं अशी अपेक्षेची माणूस नाही. ते दमदार आणि दिलदार माणूस आहे. मग ते असे निवडून येणारच आहेत ते. विरोधक काही सांगतात, आम्ही विरोधकाला काही बी म्हणणार, ते आम्हाला म्हणणार. हे चाललेलं राजकारण खेळासाठी काही बोलावं लागतं, पण करणारा जो असतो तो खंबीर काय बोलतो याच्यात लक्ष देत नाही. आपण पुढच्या माणसाचं काय काम करतो, करायला पाहिजे, हे तो विचार करत असतो.
पण ते असे म्हणतात की गरीब धनगराविरुद्ध श्रीमंत धनगर लढाई, अशी का लढाई आहे वाटते काय?
ते बोलायचं असतं. धनगर हे गरीब आणि श्रीमंत काय त्याला शब्द सगळ्याला एकच आहे, धनगरच आहे. गरीब असला तरी धनगरच आहे आणि श्रीमंत असला तरी धनगरच आहे. फक्त बोलून दाखवायचं आहे, उगं काय नाही काय. आज काय आपण त्याच्या संग फिरलोय, त्यावेळेला पण गरीब आणि श्रीमंत आपल्याला कळलं नाही. आज एक चांगल्या व्यक्ती बरोबर तो जाऊन मिळाल्यानंतर आपण काय बी बोलायचं, ही अशी एक भावना असते आणि तशी बोलत असते. त्याला काय बोललेलं बोललेलं म्हणायचं, नाही बोललेलं होय म्हणायचं, चालून जायचं. विषय दुसरा काय असं.
लोक जनता पुण्या मागं उभं राहिली
जनता हे दिलदार आणि दमदार आमदाराच्या दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहणार.
भाजपच्या मागं लोक परत घेतली का?
हो हो, भाजपच्या मागे राहणार.
बरं, आता ही लोकांना म्हणजे दुधाळ शेटलाही बोलते ते असं तसं वगैरे, पण लोकांना लोक ह्याच्यावर विश्वास होतील काय?
बोलणाऱ्याला बोलून दाखवावं लागतं, करणाऱ्याला करून दाखवावं लागतं असतं.
बर.
आता आपल्या हातात काय नसतं, मोकळं असतं तर निदान तोंडान तरी बोलायला पाहिजे. आणि तो तसा नसतो, जो करणारा असतोय आपण बोलून का दाखवायचं नसतो, करून दाखवायचं, जनतेला विश्वासात घ्यायचं, हे त्याच्याकडे काम असतं.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही, दुधाळ साहेब येणार. संगीता दुधाळ.
बर. मग आता दुधाळ शेटनं काम केली, त्याची संगीत आता काम करायला असं वाटतं का?
करणारच की मग.
बर.
काम करण्यासाठी तर त्यांनी निवडणूक लढवावं लागतं, लढवत आहे ना. बिगर कामासाठी कशाला उभं राहते? काम करायचं, लोकांची सेवा करण्यासाठी तर त्यांनी उमेदवारी घेतलेलं असतं. भाजपने त्यांना उमेदवारी दिलेलं आहे, दादाने त्यांचं सर्व कामाचा आढावा बघूनच त्यांना उमेदवारी दिलेला आहे, म्हणून ते निवडून येणार आहे.
बर.
निवडून आल्यानंतर काम करावंच लागणार आणि काम करणारच आहे.
काम म्हणतात पण काम करतील, पण आता ती म्हणतात की काय जर निवडून आला तर पुण्याला जाऊन सह्या नाही.
आता मंत्री मुंबईला असतात, कुठं जाऊन साहेब? मुख्यमंत्री मुंबईला असतात, आमदार गावात जाऊन सही आणतात.
भाजपचे कुठल्या गटातला आहे?
100%. मरवडे पंचायत समिती, मरवडे पंचायत समिती.
हा? मरोडे कसं काय तिकडे काय भाजपचं?
एक नंबर आहे, एक नंबर.
हा? आता नगरपालिकेमध्ये जसं झालं तसं करतो म्हणते ते वगैरे. आम्ही नगरपालिकेला त्यांना म्हणजे पराभव झाला बीजेपीचा, आता इथं पण करणार असे म्हणते ती
भाजप एकनिष्ठ.
भाजप एकनिष्ठ 100% राहते ते.
का हा.
भावनिक मुद्द्यावर काय मतं पडतील का त्यांना?
कोणाच्या?
भावनिकतेच्या मुद्द्यावर मतं पडतील का त्यांना म्हणतोय मी.
हा, भाजप ओनली.